नमस्कार मंडळी, तर आता आपण इथं आलो आहे कल्याणला. तर कल्याणला कुठे आलो? तर कल्याणला आपले मित्र खूप जवळचे राकेश मोरे यांनी यांच्या घराचं काम केलेलं आहे. तर राकेश मोरेच आहेत आणि सोबत आपल्या वहिनीसुद्धा आहेत. तर आता कसं वाटतंय आपल्या घराचं काम झालं आहे? तुम्ही आता एवढी मेहनत घेतलात की म्हणतात ना लोक काहीतरी की बाबा लग्न करून पहा आणि घर बांधून पहा. तर मला वाटतं आता घर बांधून झाले, राकेश मोरेच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायला भेटतोय की मस्त, आता मस्त वाटतंय. राकेश, कसं वाटतं आता?
बरं वाटतं.
बरं वाटतंय ना?
1+1 झाल्यापासून बरं वाटतं, पूर्ण टकाटक झाले.
बरोबर.
माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम केशवाय नमः. नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम
नमस्कार.
जय देव जय देव जय जय श्रीराम प्रभू जप्पा मारुती शंकर आपल्या घरचे तुझे तुलसी आणि गणपतीराया. आज माझ्या राकेश मोरे या लेकरांनी वास्तव्याचं माझ्या दुरुस्ती केलेली आहे. तर माझ्या वास्तव्यामध्ये आज त्या लेकरांनी उद्यापन होम हवन शांती आपल्या चरणाशी उरले आहे. तसं आपल्या सर्व देवतांना मिळून त्या नारळांची फळं पण दिली आहेत. त्यांच्या घरच्या कुलस्वामीच्या नावाने पण आपल्याला नारळाचं फळ, नारळांची फळं नसून सुवर्णाची फळं समजाव्या. सर्व त्यांच्या घरादारा मुला माणसात सर्व कुटुंबावरती आपली कृपेची राखण करून सर्व लेकरांना सुखपती शांती देवी. त्यांची लेकराची काही विद्याभ्यास करतात, नोकरीधंदा करतात, शेतीपती करतात, त्यांच्यावरती आपली कृपा ठेवून सर्व लेकरांना सुखा समाधानाचे आनंदाचे दिवस दिवस दाखवेल. आज लेकर ह्या वास्तव्यामध्ये वास्तव्य करतात. ह्या वास्तव्यामध्ये लेकरांना भरभराटीची यशाला परवा. ह्या वास्तव्यामध्ये काही घरच्या बिस्किट असेल, बाहेरच्या बिस्किट असेल, वादुष्म असेल, अंगरोग असेल, कोणाचे हेवे जावे असेल, रुस्ते असेल, की काय वास्तव दोष असेल तर माझ्या तुझ्या आशीर्वादाने जिकडे जिकडे परिहार करून सर्व लेकरांच्या मनोकामना आपल्या आशीर्वादाने आनंदाने परिपूर्ण पार पडावेत. आज माझ्या लेकरा अज्ञानामुळे लेकरांमुळे हजार चूक झाली असेल, यापुढे होतील त्या लेकरांच्या पत्र देऊन क्षमा करावी. आणि आपल्या चरणाशी काही व्हिडिओ सेवा केली आहे ते आपल्या चरणाशी गोड मानून घ्यावी. सर्व लेकरांना सुखा समाधानाच्या आनंदाचे दिवस दाखवेत आणि चार गोष्टी संभाळ कर शिवर महादेव गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आहे. पण आता म्हणतात ना, कुठेतरी आपण स्वप्न पाहिलं होतं आणि आज ते स्वप्न आपले एकदम साकार झाले, बरोबर ना?
पूर्ण झालं. म्हणजे जी मेहनत घेतली होती आणि जसं हवं होतं तसं झालं, म्हणजे अगदी मनासारखं झालं, म्हणजे सार्थक झालं.
हां, आहे ना.
चांगलं झालं. सगळ्यांनी, खूप लोकांनी मला मदत केली, खूप लोकांनी मला मदत केली, त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद.
आणि खूप त्याच्या पाठी म्हणजे हा
तर बघा
नक्कीच सगळ्यांना बोलू एक दिवस.
या
बघून
अजून मोठा पूजेचा कार्यक्रम करायचा आहे
या व्हिडिओ
पूजेचा कार्यक्रम करायचा आहे अजून.
अजून आम्हाला.
हां हां
आम्हाला सगळी आमची पाहुणी रावणी.
आम्हाला गणपतीला गावी जायचं, त्यामुळे गावाला जाणार नाही.
बरोबर. म्हणजे आपला सध्या कसं आपले गृहप्रवेश म्हणून आपलं हे आपलं एक छोटी
हो हो हो,
हा,
पूजा आपली झाली.
आपली थोडी शांती केली आम्ही.
रूमची शांती वगैरे करून घेतली.
तर मस्त. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ज्याने ज्याने छोटं मोठं जे काही सहकार्य केले तर प्रत्येकाला आपले राकेश मोरे यांनी धन्यवाद केलेले आहेत.
जे.
राकेश मोरे, तर आपली जी काही पूजा आहे तर ती आपली उद्यापन आणि
बोला काय? उद्यापन आणि होम शांती.
होम शांती. तर त्या पूजेसाठी आपण इथे कल्याणला आलेलो आहे. कल्याणला चक्की नाका 100 फुटी रोड. तर मित्रांनो घराचं बघा तुम्ही खूप सुंदर असं काम केलं आहे. तर चला आपण जास्त काही बोलायच्या आधी आपण हे जे काही घराचं जे काही कामं केलेलं आहेत तर आपण ते बघून घेऊया. चला तर मंडळी, आता आपण पोहोचूया राकेश मोरे यांच्या घरामध्ये. तर ही मित्रांनो उजव्या साईडची बाजू आहे आणि ही घराच्या डाव्या साईडची बाजू आहे. तर आताही थोडं पेंटिंगचं वगैरे काम चालू आहे. आणि बघा मित्रांनो, ही बाहेरची बाजू आहे. तर चला आपण घरामध्ये प्रवेश करूया. राकेश मोरे आपल्या कामात थोडंसं बिझी आहेत, त्यामुळे सीडीवरती बसले आहेत. आणि मित्रांनो हे बघा बाहेर मस्त की श्री मारुती मूर्ती आहे. आणि चला आपण घरात प्रवेश. वहिनी नमस्कार.
नमस्कार.
वहिनींना नमस्कार करतच आपण घराच्या आतमध्ये आपण आलो आहे. तर मित्रांनो, हा बाहेरचा हॉल आहे आणि तुम्ही बघू शकता की ती खूप छान पद्धतीने या ज्या स्टाईल्स वगैरे आहेत त्या लावलेल्या आहेत. या दर्शनीसुद्धा मस्त लावलेल्या आहेत. आणि हा दरवाजा पण बघा किती सुरेख आहे. खूप छान काम केलं आहे राकेश मोरेंनी. खरंच खूप जबरदस्त आयडिया लावून प्लॅनिंग करून काम केलेलं आहे. आणि ही सिलिंग आहे मित्रांनो, तर सिलिंगसुद्धा खूप जबरदस्त आहे. पेंट पण खूप छान केलं आहे. पेंटरचंसुद्धा काम खूप छान आहे. आणि बघा, आपण पोहोचूया आता किचन रूममध्ये. तर मित्रांनो, हे टॉयलेट वॉशरूम आहे आणि हा आपला बाहेरचा किचन. तर मित्रांनो, हा किचन रूम आहे आणि किचन रूममध्ये बाहेर आलं की आपण सरळ आता पोचूया बाहेरच्या गॅलरीमध्ये. तर मित्रांनो, आपण पुन्हा ह्या गॅलरीमध्ये आलेलो आहे. तर वरती जाण्यासाठी मित्रांनो ही सीडी आहे. तर ह्या सीडीच्या मार्गाने आपल्याला वरच्या रूममध्ये जावं लागेल. तर चला आपण पोचूया. तर बघा मित्रांनो, ही एल टाईप सीडी मारलेली आहे आणि हा वरची आपल्या रूमची गॅलरी. तर आता आपण मित्रांनो वरच्या रूममध्ये आलेलो आहे. तर ही वरच्या रूमची जी आपण हाफ गॅलरी आहे, तर इथं मस्त की ग्रिलनी एकदम खूप छान असं वेल्डिंग केलेली आहे, जसं एक पॅकिंग दिलेली आहे. श्री हनुमानाची मूर्ती आहे. तर चला मित्रांनो, हा आहे आपला वरच्या रूमचा हॉल. तर ह्या रूमलासुद्धा 4 फूट स्टाईल्स केलेले आहेत आणि वरती पेंट केलेलं आहे. आणि आतमध्ये राकेश मोरे यांनी बेडरूम केलेला आहे. तर बेडरूम फक्त मित्रांनो ह्याच्यासाठी की मुलगी आहे त्यांची श्रेया, तर तिचासुद्धा अभ्यास असतो, ती 10वीमध्ये आहे. तर तिच्यासाठी इथं एक बेडरूम केलेला आहे, जेणेकरून त्यांना अभ्यासाला किंवा कोणत्या गोष्टीला त्रास नको. तर ही मागची बाजू आहे. तर चला पोचूया आपण सरळ बाहेरच्या गॅलरीमध्ये. तर बघा मित्रांनो, बाहेरची गॅलरी पाहून तुम्हाला बाहेरचा एकदम व्ह्यू पाहून तुम्हाला खूप आनंद वाटेल. तर तुम्ही वरच्या रूमचं सुद्धा पेंटिंगचं काम पाहिलात आणि इथे हे जे सिलिंग केलं आहे, या सिलिंगचं सुद्धा तुम्ही काम बघताय. तर मित्रांनो, हे जे काही पेंटिंग वगैरे आहे ते पेंटिंग वगैरे सर्व आपले हे बंधू आहेत, तर ह्यांनी काम केलेलं आहे. आणि आप पेंटिंग करने के लिए आप अकेले थे?
हाँ,
तो आपका काम जो है बहुत बढ़िया है कल्याण में. मैं तो बोलता हूँ कि जिसको जिसको काम का ज़रूरत रहेगा तो मैं तो बोलता हूँ कि उनको कि वो आपको कॉल करे. तो आपका नाम क्या बताएंगे आप?
वीरेंद्र गुप्ता.
वीरेंद्र गुप्ता. आप रहने के लिए कहाँ पे हो?
खारेगांव.
हाँ, खारेगांव कलवा में.
खारेगांव कलवा. हाँ.
तो सर जी, आपका नाम बोल के आपका कॉन्टैक्ट नंबर भी बोल दीजिए.
8425093170.
तर हे दादांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला जर कोणाची गरज पडत असेल की असंच जर काही पेंटिंग काही काही ते नवीन आपल्या घरात करायचं असेल तर या भाऊंना तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आपका गाव कोणसा आहे?
यूपी.
तर हे बंधू आपले UPचे आहेत. पण म्हणतात ना मित्रांनो, एक जर चांगलं काम जर कोणी करत असेल तर त्याची नक्कीच पाठ चांगली ठोकवा की जेणेकरून तो अजून भविष्यामध्ये पुढे जाईल. तर भाई धन्यवाद, आपने मेरे भाई का जो भी रूम का काम करके दिया उसके लिए आपका thank you.
पेंटिंगबद्दल आपण मित्रांनो माहिती घेतलीच आहे. तर हे बघा, हे दोन बंधू आहेत, तर हे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि हे त्यांचे पार्टनर आहेत. तर ह्या रूमचं जे काही काम केलेलं तुम्हाला दिसतं, हे स्टाईल्स वगैरे किंवा जे काय फिटिंग बिटिंग केलेली आहे, जे काय किचन वगैरेचं तुम्ही काम बघितलं, तर वरच्या रूमचं काम बघितलं, तर सर्व या रूमचं काम या बंधूंनी केलेलं आहे. तर भाई साहब, आपका नाम बताएंगे? आपका नाम क्या है?
शिवराम मुन्नू चव्हाण.
आपका गाव कौन सा है?
पोस्ट पटवादा, कमलापुर तालुका.
और आपका मोबाईल नंबर क्या है?
7208690681.
तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आहे. और आप रहने के लिए किधर है मुंबई में?
ये चेतना स्कूल के पास.
चेतना स्कूल के पास, मतलब कल्याण में ही.
कल्याण.
तर बघा मित्रांनो, हे सुद्धा कल्याणला राहतात आणि जर कोणा जवळपास जर कोणाला काही रूमचं आपलं असंच जर काही काम करायचं असेल तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा, कारण की ह्यांचं जे काम आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. तर मित्रांनो, आपको धन्यवाद बोलता हूँ मैं, क्योंकि मेरे भाई का जो भी रूम का आपने जो काम किया, बहुत अच्छे से काम किया है और भगवान करे आपको ऐसे ही तरक्की देता रहे कि जिससे आप अपना नाम भी बड़ा करें और जिसका जिसका काम लोगे तो वो आपको याद रखे.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
तो thank you भाई, धन्यवाद.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.